खूप वेळेस असा विचार येतो की आपल्या मनात एखादा प्रश्न असतो की ह्या गोष्टीमुळे किंवा ह्या सिच्युएशनमध्ये मला काय करायला हवं किंवा माझ्यावर हा संकट आलेला आहे किंवा माझ्याकडे ही ही सिच्युएशन आली आहे, तर ह्यावेळेस मी काय करायला हवं. बरेचसे जण म्हणतात की रामचरित मानस, जर का तुमच्याकडे रामचरित मानस असेल तर तुम्ही त्यावरनं तुमचं उत्तर शोधू शकता. आणि जरीही तुमच्याकडे रामचरित मानस नसेल आणि तुमच्याकडे आपली भगवद्गीता जर का असेल तर भगवद्गीतेमधून सुद्धा तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर शोधू शकता. काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला हे घ्यायचं आहे, तुमच्या जवळ ठेवायचं आहे, तुमच्या मनातली तुमची इच्छा मनातल्या मनात बोलायची आहे आणि त्यानंतर श्रीकृष्णाला आपल्या आपण ज्यांना विष्णू स्वरूप मानतो त्यांना किंवा तुमच्या कोणत्याही इष्टदेवतांना, स्वामींना, कोणालाही तुमच्या मनात ठेवून तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे आणि मला त्याचं उत्तर द्या असं मला असं सांगायचं आहे. आणि कोणतंही पान तुम्हाला मध्येच उघडायचं आहे, कुठलंही पान असू दे, असं शोधून नाही, कुठलंही पान. आणि परत त्याच्यामध्ये उत्तर नाही भेटलं म्हणून, तुम्हाला मनासारखं उत्तर भेटलं नाही म्हणून परत दुसरं असं करायचं नाही. एका दिवसाला एकाच वेळेस तुम्ही करू शकता. आणि हे कधी करायचं? सकाळी उठल्यावर तुमची पूजा वगैरे करत असाल किंवा त्यावेळेस केलं तेव्हाही चालेल, काही हरकत नाही. तर आता जसं मी एखादं पान उघडलं तर आता कोणतं वाचायचं? आता तुम्ही समजा हे दोन्ही पानं उघडली आहेत, तो वाचायचं कुठलं? इकडचं वाचायचं का इकडचं वाचायचं? तर तुम्हाला मी सांगते, सगळ्यात आधी महत्त्वाचं इथे वाचायचं, ह्या पानाचं, म्हणजे सुरुवातीचं जे पान आहे आपलं, पहिल्या पानावरचं वाचायचं आणि मग दुसऱ्या पानावरचं वाचायचं. इथे आता जसं मी उत्तर काढलं आहे की माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीचा वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. म्हणजे हे त्यांनी सांगितलं आहे आणि म्हणजे आपल्याला ह्यातनं आपलं उत्तर शोधायचं आहे. आणि जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझ्या उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही हे वाचणार आणि ह्यानंतर दुसरं वाचणार, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. 100% नाही, 500% तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेलच. एकदा करून बघा, कारण भगवद्गीतेमध्ये आणि रामचरितमानस असेल तुमच्याकडे तर रामचरितमानसमध्ये किंवा भगवद्गीतेमध्ये तुम्हाला जर का तुमच्या मागे काही प्रश्न असेल तर तुम्हाला नक्कीच यामध्ये तुम्हाला तुमचं उत्तर मिळू शकतं. त्याचबरोबर तुम्हाला जर का असं वाटतं आहे की मला अजूनही माझा प्रश्न मला उत्तर मिळालेलं नाही आहे, तर ही प्रक्रिया लगेच त्या दिवशी करायची नाही, दुसऱ्या दिवशी करायची, ज्याच्याने तुम्हाला तुमच्या मनासारखं उत्तर भेटेल. आणि दुसऱ्या दिवशी जरी झालं नाही तर मग स्टॉप करायचं आणि नंतर मग एका आठवड्याने तुम्हाला परत ती गोष्ट करायची आहे. याने तुम्हाला मार्ग मिळतो, काय करायचं आहे काय नाही त्या गोष्टी समजतात. श्री स्वामी समर्थ.